मोर कुठं आलाय हो का? चालला चालला चालला. गेला की त्यो. हिथं हो का मकाय आणि हिथं मोर आलाय, चाललाय. गेला आता लांब. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हण. चला, शुभ्रा आणि मी आम्ही चाललोय फिरायला. फिरायला म्हणजे आत्याकडे होय, रानू आत्याकडे. इथं वस्तीवर चाललोय. साडीला टिप टाकायची माझ्या, म्हणून सकाळ सकाळ म्हणलं जाऊन यावं, परत लय ऊन लागतं. 10:30 वाजलेत आता. आईंच्या चालल्यात भाकरी करायच्या. बास का दोन?
बस की झालं. ते आहे की.
दोन भाकरी.
गरम गरम.
परत रातची भाजी आहे. तू चप्पल घाल बाळा, भाजी दाखवते मी त्यांना. ही पिशवी घेऊन जा बाहेर, मी आले. पिशवी घेऊन जा. हा, पिशवी साडी का चालली पिशवी घेऊन. तुम्हाला भाजी दाखवती. रात्री काय जेवताना वगैरे व्हिडिओ काढ दाखवला हो का कशी वाटती भाजी. तरी तरी ही खाल्ली. चहा झाला, भाजी तर रातचीच आहे, भाकरी दोन करायच्या, भात होता ते नाश्ता केला मी. चल चप्पल घाल ये. तिला कडावरच न्यायचंय काकाला म्हणजे. हा, पण कशी अड्यावानी करते. गुरांना खाया टाकले या, ती खास तर जाऊन यावं म्हणलं, मग आल्यावर पाणी दाखवायला. सकाळ सकाळ जाऊन आलं की बिनगुरी व्हिडिओ सोडायचा अजून. कपडे वगैरे आज सगळं काम लवकर आवरलं. लवकर आवरलं म्हणजे स्वयंपाक नव्हता, भाकरी दोनच करायच्या होत्या. भांडी, कपडे झाडून, पसारा, गुरांचं वगैरे सगळं सगळं दोघीं दुखून आवरलं की उरकलं. एकच माणूस म्हणल्या मग उशीर लागतो. 1 वाजती, 12-1 वाजती सगळं काम आवरायला. पण लवकर उठलं ना तर होतं लवकर काम. चला तर आज रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी असेल ऑफिसला, शाळेला. काय ग बाळ, ती चाललंय खेळायचं. म्हणलं अगोदर सकाळ सकाळ एक व्हिडिओ व्हिडिओ परत राहिला की तसाच राहून जातो. काय पिशवीत साडी या, साडीला टिप टाकायची आहे, टिप नाही टाकली. टिप टिप आत्याच्यात जाऊन. चला तर पाणी सुटलं होतं त्याच्यामध्ये गाडी धुवून काढली चकाचक मस्तपैकी. तिच्यावर झाकायचं 2-3 दिवस, 2-3 दिवस नाही, तिकडे लग्नाला नेलं येताना दुर्वा बसला होता. परत गाणा बांगड्याला नव्हती नेली, परत सोळायला पण नव्हती नेली. मग ती धुवून काढलं. चल शुभ्रा कशी येते हो का बोट वय. <laughs> आई बाय कशी पिशवी ओढती या. <laughs> आजील बाय बाय कर की. <laughs> बाय बाय कर पिशवी. हा, बाय बाय कर की आजीला. उमादी उमादी बाय बाय. थांब, चप्पल घालते मला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. काढायला आल्यावर अजून थोडा व्हिडिओ आणि टाकल मग नंतर ना.